हो नमस्कार, S9 न्यूजमध्ये प्रथमतः तुमचं स्वागत आहे. आज लोकशाहीचा उत्सव आहे आणि त्या उत्सवानिमित्त मतदारांमध्ये कशा पद्धतीने उत्साह आहे आणि या ठिकाणी उमराणेमध्ये सकाळीपासून मतदानाला केव्हा सुरुवात झाली आणि मतदारांचा उत्साह कशा पद्धतीने आणि आतापर्यंत मतदान किती टक्के झालं, काय सांगा?
मतदारांना महिलांचा टक्केवारी जास्त आहे आणि महिलांची प्रमाण 60% असेल तर पुरुषांचं 30%. कारण की जो मोदी सरकारने किंवा महाराष्ट्र सरकारने ज्या लाडकी बहीण योजना, सन्मान योजना ज्या केल्या आहे, त्याच्या महिला त्याच्यामुळे उत्स्फूर्त असल्यामुळे लाडकी बहीणच्या योजनेमुळे चांगला प्रतिसाद आहे.
याच्याविषयी काही कुठं गालबोट वगैरे का शांततेत?
कुठल्याही प्रकारने शांततेत वातावरण चालू आहे आणि मतदान उत्स्फूर्तपणे लोक स्वयंस्फूर्तीने येत आहे मतदानाला.
S9 न्यूजमध्ये प्रथमतः तुमचं स्वागत आहे. आपण जर बघितलं तर गेल्या अनेक दिवसापासून खूप मोठं विधानसभेचं रणकंदन सुरू होतं. त्याच्यात 2 दिवसापूर्वी प्रचाराचा हा थंडावला गेला आणि आज खऱ्या अर्थाने लोकशाहीच्या उत्सवाला सुरुवात झाली. आज सकाळपासून नक्की उमराण्यामध्ये काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी मतमोजणीची जी मत देण्याची प्रक्रिया सुरू आहे, लोकांमध्ये कसा उत्सव आहे आणि किती टक्के मतदान या ठिकाणी आतापर्यंत झालेले आहे, काय सांगा?
लोकांमध्ये प्रचंड प्रतिसाद आहे लोकांचा आणि एकदम खेळमेळीच्या वातावरणात मतदान होत आहे. कोणत्याही प्रकारचा अवचित प्रकार नाही, सगळेजण अतिशय शांततेत मतदान होत आहे आणि 85 ते 90% मतदान होऊ शकतं.
आतापर्यंत?
हो.
नाही. तसं बघायला गेलं तर सकाळी 7 वाजेपासून मतदान चालू झालं आहे. सकाळी 7ला म्हणजे विजयी मतदान आमच्या मित्राने केलंय, म्हणून इतका प्रतिसाद मिळतो आहे की प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. आणि जी जनता आहे, जनता उत्साहाने म्हणजे स्वतःहून उत्साहाने स्वतःहून येत आहेत आणि स्वतःहून मतदान करत आहेत. आणि तुम्हाला हे आज तर मी सांगू शकतो, आतापर्यंत जेवढ्या विधानसभा झाल्या त्याच्यात ही विधानसभा अशी आहे की सगळ्यात रेकॉर्ड ब्रेक मतदान होणार आहे.
तुमचं नाव सांगा बाबा.
मुरलीधर देवरे.
आपण आज जर बघितलं तर लोकशाहीचा मोठा उत्सव सुरू आहे. या उमराणे नगरीमध्ये कशा पद्धतीने या मतदानाला प्रतिसाद मिळतोय, काय सांगा?
चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय, कारण खेळ मेळीने चांगल्या प्रकारे मतदान होत आहे.
काही गालबोट लागली?
काही कुठलेही गालबोट लागलेली नाही.
आतापर्यंत किती टक्के मतदान झाले?
60 ते 70% मतदान झालेलं आहे.
आतापर्यंत.